चला तर संडेचे मस्त निवांत झोप काढली 10 वाजेपर्यंत, नाश्ता केला, घरातली जी काही कामं होती ती आवरली आणि निघालो डीमार्टला. दुपारचा 1 वाजता जायचा डिसिजन घेतला, कारण की संध्याकाळी ना डीमार्टमध्ये पाऊल ठेवायलासुद्धा जागा नसते. मी सुद्धा पटकन आवरलं घाई गडबडीत, घरातली सगळी कामं आवरली आणि आलो डीमार्टला. गाडी एका साईडला पार्क केली आणि आतमध्ये गेलो. या तिघांचं असं चाललं की आपण हे घेऊयात ते घेऊयात, मस्त प्लॅनिंग चाललं आहे त्यांचा काय काय घ्यायचा. ह्या तिघांना एका साईडला ठेवलं आणि जे काही खालची ग्रोसरी आहे ना ती भरून घेतली पहिले. खूप गर्दी आहे, दुपारचा 1 वाजला तरीसुद्धा खूप प्रचंड गर्दी होती. आणि या तिघांची तर काय आज मज्जाच आहे, यांनी खूप काय काय घ्यायचा प्लॅन केला आहे. असो, या सेक्शनमध्ये आल्यानंतर इतका मनावरती कंट्रोल करायला लागतो ना, तरी पण मी घेते म्हणजे घेतेच तरी पण. तर आता नवीन किचनचं कलेक्शन आले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. तर ह्यामधलं हेअर क्लिप वगैरे मी बऱ्यापैकी घेतल्यात, माझ्याकडे रबर नव्हते ते पण घेतल्यात. आणि बघा दिवाळीचं कलेक्शन आलं सुद्धा डीमार्टमध्ये, खूप अपडेट असतं बरं का डीमार्ट. आणि दिव्यांचं कलेक्शनसुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीने समोरच लावले, कारण आता दिवाळी येते. मुलांनीसुद्धा त्यांचं जे स्कूलचं वगैरे काय होतं तर ते बऱ्यापैकी घेतलं. परीने पण घेतलं आहे, म्हणजे असं चित्रकलेची वही, खडू वगैरे तिला जे काही हवं ते घेतलं तिने. आणि खूप छान छान डीमार्टमध्ये नवीन नवीन कलेक्शन येतं. प्रत्येक वेळेस गेल्यानंतर आहे ना नवीन काहीतरी बघायला भेटतं. चला तर मी माझी डीमार्टमधली ना एक्स्ट्रा शॉपिंग दाखवते. ग्रोसरी तर मी घेतलीच, त्यातल्या त्यात या नवीन पर्स आल्या होत्या जे की आपण रेग्युलर यूज करू शकतो आणि फक्त 129 रुपयाला या अशा क्यूट पर्स होत्या. घेतानाच मी 2 घेतल्यात, कारण मी नेहमी काही घेतलं ना परीचा त्यावरती डोळा असतो, तिला सगळं हवं असतं जे मी काही घेतलेलं असतं, अगदी रब्बर असू दे, टिकली असू दे, सगळं तिला यूज करायचं असतं. तो घेतानाच मी या 2 पर्स घेतल्यात, एक पिंक कलरची घेतली आणि एक मरून कलरमध्ये. ह्याच्यामध्ये आपण रेग्युलर यूजसाठी पैसे किंवा आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणा किंवा मोबाईल की वगैरे असं ठेवू शकतो. आणि रेग्युलर यूजसाठी खूप छान आहे, मोबाईल वगैरे ठेवायला वगैरे मस्त एकदम छान आहे मार्केटमध्ये वगैरे कुठे जाताना. तर मी घेताना 2 घेतल्यात, मला खूप जास्त कन्फ्यूज होत होतं. तिथे कलर तर इतके अवेलेबल होते ना, एक व्हाईट कलरमध्ये होता, मरूनमध्ये होता, ब्लॅकमध्ये होता, खूप प्रकार होते त्यामध्ये. त्यातल्या त्यात मला ही जास्त आवडली, कारण जीन्स वगैरे वेअर केल्यानंतर आहे ना खूप छान वाटते असा कलर पण पर्सचा. तर असं कलेक्शन असलं पाहिजे पर्सचं, त्यामुळे मी हे 2 घेतलेत सध्या तरी आणि मला इतके जास्त आवडलेत ना, सगळ्यात जास्त ना हेच 2 पर्स मला जास्त आवडले या शॉपिंगमध्ये. तर हे मी एक्स्ट्रा घेतले सामान, तर त्याच्यामध्येच अजून मी क्लिप्स पण घेतल्यात, ज्या आपण ओपन पॅकेट पॅक करण्यासाठी वापरतो ना, तर त्यावाल्या घेतल्या. त्याची खूप जास्त गरज होती, आल्या आल्या मी लगेच यूज करायला काढल्यात त्या, त्यामुळे त्यात कमी दिसतात. Then नंतर असे रबर्स घेतलेत जे की मला पण लागतात आणि परीला पण खूप उपयोगी पडतात, पटकन सापडत नाहीत घाई गडबडीच्या वेळेस. आणि हे असे क्लिप्स पण घेतलेत मी माझ्यासाठी डेली यूजसाठी, आणि याची क्वालिटी मला खूप जास्त आवडली, खूप मस्त आहेत. जे रेग्युलर यूजसाठी आपण हेअर ॲसेसरी वापरतो ना, तर ती डिमांडमध्ये खूप छान मिळते. मी माझ्यासाठी हेडफोन पण घेतला आहे, फक्त आणि फक्त 99 रुपयाला इतका छान मला हेडफोन मिळाला ना डिमांडमध्ये. ह्याच्यामध्ये व्हाईट आणि ब्लॅक असे दोनच कलर मिळतील.
Then माझ्यासाठी क्लिप्स घेतल्यात मी ब्लॅक कलरमध्ये. ह्याची साईज खूप मोठी आहे, पण ह्याच्यामध्ये भरपूर केस बसतात पटकन आणि क्वालिटी एकदम छान आहे आणि खरंच खूप मस्त दिसतात लावल्यावरती. साईज मोठी आहे त्यामुळे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि परीसाठी सुद्धा मी अशी क्यूट क्लिप्स घेतलेत. तर अशी होती माझी DMartची शॉपिंग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.